नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी कसे तुम्ही? मजेत ना? मजेत राहायला पाहिजे. तर मंडळी व्हिडिओचा इंट्रो देखील घ्यायचा राहिला, तोच इंट्रो मी आता घेत आहे. नक्कीच तुम्ही देखील ही व्हिडिओ एन्जॉय करा. चला गाईज, आता आम्ही निघतो दुपारच्या वेळेस जायला, ते म्हणजे नेरळला पहिल्यांदा जाणार आहोत.
आई नको करू.
इकडं दिव्यांशी आहे, त्यानंतर इकडं अंकिता देखील रेडी झाली, इकडे दिव्यांशी आणि हे बघा या हे बघा भार्गवी पांजूला असते आणि इकडे आदित्य. सो चला सो चला आता आपण जाऊया नेरळ. नेरळच्या नंतर जायचे भाऊबीजला मला. सो भाऊबीजला जायचे ते म्हणजे पोशीला. सो चला आता निघूया आपण जायला. चला गाईज, आता आपण आहोत नेरळ बाजारपेठेमध्ये. सो आपल्याला इथे एक काम म्हणजे आपले पडदे घ्यायचे विंडोचे, त्यासाठी आलो आहोत आपण आता. हे पहा, आपण इकडे हे विंडोचे कर्टन्स घेतले होते, जे की तेच घ्यायला आपण इथे आलो होतो. बरेच ऑर्डर देखील दिले होते. सो इकडे शॉप आहे, शॉपमधून घेतले. चला आता आपण देखील निघूया जायला. सो इथून आता बाजारातून आपण पलीकडे जाऊया. आपण जुन्या जुन्या बाजारपेठेत जाऊ सध्या, आणि आपण आता पलीकडे जाऊ, तिकडे थोडंफार काम आहे ना. तुला काय काम आहे का? सो बघूया तिकडे काय काम आहे, त्यानंतर आपण पोहोचलो निघू जायला.
कैसा कचरा वचरा फंसने का चांस रहता है, तो बार बार निकालो.
इकडे इकडे
ये पूरा ये पूरा पैकिंग व्हील है, कचरा वचरा हाँ, ऐसा फटेगा नहीं.
और इसका इसका अच्छा पैकिंग है इसका. हाँ अच्छा, वो तो पैकिंग है अंदर से है क्या?
हाँ नहीं, ये पूरा पैक है ना व्हील है, देखो ना हाँ पैक है.
हाँ व्हील पैक है ना.
और वो ऊपर है ना, उसमें होल है ना, तो होल में कैसा है आपको
हाँ हाँ चला काय, आपण नेरळमध्ये होतो तर आपण विचार केला की आपण बॅग देखील बघूया. सो कधी कुठे जायचं असेल तर बॅगचा प्रॉब्लेम होतो.
तीन हजार सात सौ पचास रुपये पचास.
तीन हजार सातशे पचास. सो बॅगे खूप आहे, नवीनच दुकान झालं आहे नेरळमध्ये, नवीनच शॉप आहे. सो बघूया, जर आपल्या व्यवस्थित जर बजेटमध्ये जर झालं तर आपण घेऊन जायचा प्रयत्न करू. बॅग तर चांगली आहे, बघूया आपण.
ए लगेच नाही घेऊन चाललो, जा आतमध्ये येऊ. हिल बसला.
चला इकडे ना दिव्यांची कानातली तुटली होती, सो आपण परत तिच्या कानामध्ये सोने.
आलो नको जरा.
लढत नाही मात्र, लढत नाही त्या बरं आहे. दिव्यांशी बघू इकडं.
थांब थांब. वाकडं झालंय का ते? नीट व्यवस्थित करा.
सो काय हे पहा, पूर्ण ना रस्ता ओला झालाय, पाणी पहा इथे साचल्यामध्ये दिसतोय ना. सो खूप पाऊस पडला तर मंडळी, खूप पाऊस पडला, जवळजवळ अर्धा तास पाऊस पडला सर. आणि आम्ही नेरळमध्येच होतो, द्वारकाच्या आईस्क्रीममध्ये भाऊजींच्या इथे थांबलो.
दाखवलंच नाही ना.
पाऊस काय तुम्हाला दाखवला नाही, इच्छाच झाली नाही दाखवायची, कारण असं वाटतं पाऊस नाही थांबला तर आम्हाला घरी जायला लागेल. सो आता आम्ही पुन्हा अर्ध्या पाऊण तासाच्या प्रवासानंतर, अर्ध्या ते पाऊण तासाच्या प्रयत्नानंतर आम्ही आता पुन्हा प्रवासाला सुरुवात केली, ते म्हणजे पोहोचला जायला. आता मानिवली गाव सोडलेलं आहे. आता एक जेमतेम पाच मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत, ते म्हणजे पोशीर गावामध्ये. तो चला आता पोशीरमध्येच भेटू आपण. एकदम थंड वातावरण झालंय, परंतु पावसाने पूर्ण वाटच लावलेली.
चला काय जाताना आम्ही पोशीरमध्ये आहोत आणि आता चला पहिल्यांदा भाऊबीज करून घ्यायची इकडे पूनमला.
ते मामाने कापलं का भरपूर कट मारलं, थोडस आहे बघ कैची दिसते.
हे बाई इकडं आहे पूनम आहे. हे बघ दि-, दिव्यांची ना खूप मस्त झालेली आहे इकडं.
नाही.
सो काय बाई साडू बसलेत आमचे, खूप दिवसानंतर भेट झाली आमची.
भरपूर.
आणि त्यानंतर इकडे बाबा देखील बसले आहेत. सो गाईस हा पाऊस जो दिसत आहे तुम्हाला हा सरता पाऊस आहे. आता जाता जाता पाऊस आणि जाता जाता धुमाकूळ करून जात आहे पाऊस. भरपूर पाऊस आहे, तेवढी वा-, हवा देखील भरपूरच आहे. तुम्हाला देखील दिसत असेल पाऊस भरपूर पडतो तो. तर गाईस तुम्ही देखील बघितले की पाऊस देखील भरपूर पडला आहे, भरपूर प्रमाणात. अ, पोशीरशी आलो, त्यानंतर घरी आल्यानंतर पाऊस खूप पडला, खूप म्हणजे खूप प्रमाणात पडला. आणि आता संध्याकाळच्या वेळेस
ते आयव्ही असतात, त्याची ॲक्शन फास्ट असतात, ते म्हणजे फास्ट ॲक्शन असतात आणि हे स्लो ॲक्शन असतात.
चला काय इकडे ना गणेशला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. थोडी तब्येत डाऊन झाली आहे बघा, थोडी तब्येत डाऊन झाली त्याच्या, त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे. गाईज आता निघूया आपण जायला. गणेशला काम झालं हॉस्पिटलमध्ये आणि आपण आता इथून निघू जायला. गणेश कुठे गेला? हा तिकडे पाठीमागे आहे. चला श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल चोवीस तास असतो, डे नाईट. सो चला आता काम झालं आहे आपलं, पेशंट आमचा व्यवस्थित झाला आता. चला आता आपण थेट घरी जाऊया आणि घरी भेटूया. सो आपण होतो कशिलेमध्ये, ते सांगायचं राहिला हा हॉस्पिटल कशिलेमध्ये, तर आपण कशिलेमध्ये आलो होतो. चला काही आता ना मी घरी आहे आणि संध्याकाळी तुम्हाला मस्त छान असं दाखवतो इकडे काय आहे ते बेत आजचा. सो आजचा खूप छान असं बेत आहे. सो इकडे मच्छी शिजवायला घेतली. काय आणखी मच्छी काय इकडे वांब आहे. हां वांबच बोलतात ना, पिवली वांब नाही. सो पिवली वांब असं शिजायला ठेवले. ग्रेव्ही करायला सांगितली, ग्रेव्ही नाही केली. आणि त्यानंतर इकडे फ्रायसाठी देखील मच्छी. सो फ्रायला कशी लागेल खायला माहीत नाही, दुसरा काय बेत असेल तर बघूया. सो आजचा आजचा आहे असा मेन्यू आज जेवणामध्ये. सो आजचा आहे असा मेन्यू जेवणामध्ये. सो बघूया कसं जेवण टेस्टी किती होतं ते बघूया. का मला ग्रेव्ही लागते मस्त बठ्ठी बठ्ठी अशी छान अशी, वरती तेल लबलबीत, पण तशी वाटत नाही होईल म्हणून आज बघून. गणेश कुठे झालंय का रे?
काम झालं.
काय करू, जायला लागतंय पोटापाण्यासाठी. पोटा पाण्यासाठी होय, पोटा पाण्यासाठी झालं.
पाटीलचा बर्थडे आज. पाटील
कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे?
पाटीलचा बर्थडे आज.
बर्थडे आहे का त्याचा? चला काय, आता आम्ही आलो केक घ्यायला. तानाजी आणि मी आलोय. सुभाषचा बर्थडे. तो काय सुभाषचा बर्थडे, सुभाषच्या बर्थडे निमित्त आपण आलो केक घ्यायला. सो चला आतमध्ये जाऊन केक घेऊ पहिल्यांदा.
मित्रा तुझं मस्त वाटतं.
चला गाईज, आपण आता इथे रसमलाई केक घेतलेला आहे. सो हे बाबा मागच्या वेळेस पण आलो, तुम्ही देखील बघितलं असेल. सो आता पण आम्ही पुन्हा इथेच आलो, इथेच घेतलेलं आहे.
मी पहिल्यांदा.
तू पहिल्यांदा आला?
येस.
त्याचा फ्लॅट आहे. चला केक घेतलेला आहे. चला गाईज, आता आपण आहोत सुभाषच्या बर्थडेला. सुभाषच्या बर्थडे निमित्त आज शर्ती होता माहिती तुला? हा, सुभाषच्या बर्थडे निमित्त शर्ती होत्या.
येस, ते होत्या.
चालेल, काय तो विचार आहे बघ, काय नाही याला होता मोठा माणूस. हा सुभाष मोठा माणूस. बर्थडे बर्थडे निमित्त शर्ती होत्या हो आज. हा वाढदिवसानिमित्त. बोल ना, बोल बोल.
लग्न करायचे तो असं बारीक बारीक कपडे घालून फिरतोय.
हे चला या, चला या रे, बस चला. चालेल होता. आरती करा, आरती करा दिया, आरती करा दिया.
बघ.
Birthday to you, happy birthday to you. दोन दोन तीन तीन नाव आहेत. हे चारा कोण चारतोय पहिला?
गेलं की त्याच्यावरती होती का?
फोटो नाही, व्हिडिओ आहे. पटाट पटाट काय करतो? चार त्याला चार ना, फोटो नको.
केक चांगला आहे.
काय आला? कशी काय का घे. ओके. तर मंडळी, मी आलो आता घरी. सुभाषच्या वाढदिवसाला गेलो, वाढदिवसानंतर घरी आलो. सो या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की मी नेरला गेलो होतो. नेरला पाऊस देखील खूप पडला, त्यामुळे आम्हाला थांबावं तरी गेलं लागलं. त्यानंतर गेलो पोशीला, भाऊबीज झाला. सो भाऊबीज करून आलो. घरी आल्यानंतर देखील खूप पाऊस पडला, ते देखील तुम्ही बघितलं असेल. सो संध्याकाळी गेलो गणेशला हॉस्पिटलमध्ये घेऊन सनी, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू केला होता पुन्हा मी. सो सुभाषचा वाढदिवस देखील तुम्ही बघितलं असेल. तुम्हाला देखील नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. चला आता दिव्यांशी आलेला आहे बाय बाय करायला इकडे. चल लवकर लवकर लवकर. काय काय.